याचा एक जरी लाडू दिवसातून खाल्ला ना तर दिवसभर शरीराला ऊर्जा मिळते, कारण हे पोषक तत्वांनी भरभरून असं परिपूर्ण आहे. म्हणजेच यामध्ये आहेत विटामिन्स, मिनरल्स आणि फायबर. तर मंडळी नमस्कार, मी आहे priyankashindesali. आपल्या सर्वांचं बऱ्याच दिवसानंतर भरभरून मनापासून स्वागत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या सर्वांना समजलंच असणार, इथे मी सुकामेवा आणि सुक्या बियांचे लाडू बनवायला घेतलेत. मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगेल, रोज किती जरी धावपळ असली तर एक लाडू खायचा आणि घराबाहेर निघायचा, कारण या एकाच लाडूमध्ये सर्व काही आहे जे शरीराला आवश्यक आहे. आता बनवायचे कसे, चला बघूयात. सुरुवातीला मी ते इन्ग्रेडियंट्स घेतले आहेत, भोपळ्याच्या बिया, मगज बिया व सूर्यफुलाच्या बिया आहेत. हे फुटाणे आहेत, याची अर्धवट साल काढली आहे, साल नाही काढलं तरी पण उत्तम. यासोबतच बदाम, मखाना आणि आळीव, खजूर पण घेतलं आहे बरं का. आणि हा आहे गूळ. चला आता मी गॅस शेगडी चालू करून त्यावरती कढई ठेवते. एकदम जाडबुडाची कढई घेतली आहे. आता मी विचार करत होती कोणतं इन्ग्रेडियंट्स पहिला भाजू. चला आता सुरुवातीला बदाम भाजून घेते. तुम्हाला एक सांगू का, जर तुम्हाला या इन्ग्रेडियंट्स भाजत असताना त्यामध्ये तूप टाकायचं असेल तर बिंदास टाका. मी टाकत नाही, मी तुपाचा वापर फार कमी करते, कारण मला तुपाची चव लाडूमध्ये खरंच काय माहिती आधीपासूनच नाही आवडत. पण तुम्ही जर ह्या प्रत्येक इन्ग्रेडियंटसोबत 2-2 चमचे जरी तूप टाकून भाजलात तरी छान तूप सुटतो आणि एकदम मऊ, अजून जास्त मऊ होतात बरं का. आता बदाम भाजले कसं ओळखायचं, असा हा वरती काळा चट्टा आला पाहिजे. चला आता दुसरी बारी आहे, ती म्हणजे भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि हे आपल्या फ्लेक्सीड्स, काय बोलायचं विसरले मी, जवस. खूप महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट्स आहेत बरं का. म्हणजे हे आपली हाडं जेवढी मजबूत होतात ना, ते जे घटक, हे सगळे घटक यामध्ये भरभरून आहेत. आणि रोज खरंच याचा एक लाडू खाल्ला ना तर आपली कंबर, पाठ म्हणतो ना आपण, तिशी गाठली की झाले पाठ दुखायला स्टार्ट होते, तर मग ते प्रॉब्लेम्स कमी होतात. तर मी पण एवढं सांगते, पण मी रोज एक लाडू खात नाही बरं का. आता कधी बनवले होते लास्ट टाईम तेव्हा खाल्लेलं, आता त्यानंतर ऑलमोस्ट मला वाटतं एक वर्ष झालं, त्यानंतर आता मी लाडू बनवतेय. ओके, तर आता आहे आळीव, म्हणजेच आळीव शेकवायची बारी. आता हे आळीव पण जेवढी बारीक दिसते ना, ह्याचं काम म्हणजे आपल्या शरीराला खूप चांगलं घटक प्रोव्हाइड करते. हे पोषक तत्वांनी भरभरून अशी ही आळीव आहे. आळीव असते ॲक्च्युली प्रेग्नन्सीमध्ये किंवा बाळ झाल्यानंतर ते टाके लवकर भरून यायला किंवा हाडे मजबूत व्हायला ही आळीव शिजवून पितात. दुधाची खीर बनवतात, दुधामध्ये गूळ वगैरे टाकून किंवा साखर, तूप एक चमचा टाकून छान आळीव बनवतात आणि ती प्यायची सकाळ सकाळी. असं ॲक्च्युली माझी मम्मी करायची. आमच्या मम्मीला आम्ही 6 जण टोटल, म्हणजे 6 वेळा मम्मीनी जन्म दिला आहे.
अर्धा डझन कमी नाही बाबा. खूप मोठमोठे कष्ट झेलले आहेत मम्मीनी, खरं सांगायचं झालं तर. त्यामुळे विषयांतर नको व्हायला. इकडे मी त्यानंतर आळीव तुपामध्ये भाजून घेतली. कढई गरम असेपर्यंत यामध्ये मी फुटाणे भाजून घेतले. आता हे जे सर्व मी भाजलेलं एका प्लेटमध्ये काढले, फक्त आळीव वेगळ्या बाजूला ठेवले. त्यानंतर इथे मी मखाणा भाजायला ठेवले. मखाणा दाबून बघितला आणि जेव्हा ते असा करकन आवाज आला की समजायचा मखाणा भाजून झालाय. आता इथे मी तुपाचा पण कमी वापर केलाय. यासोबतच पाण्याचा एकही अंश यामध्ये जाता कामा नये, कारण नंतर बुरशी लागण्याची शक्यता असते म्हणून. मखाणा सर्वात शेवटी यासाठी भाजायचं कारण हे वातावरण पण पावसाळा आहे, तर कुरमुरे मखाणा हे असे काय असतो ना, हे नरम पडतात, त्यामुळे ते मिक्सरमध्ये बारीक करताना ते वातट होतो आणि व्यवस्थित बारीक नाही होईल, म्हणून त्याला शेवटी भाजून घेतलं. आता इथे डिंक भाजून घेते. त्यासाठी अगोदर कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तूप टाकून घेतलं. त्यानंतर तूप गरम झाल्यावर डिंक यामध्ये टाकून घ्यायचा. क्वांटिटी खूप कमी कमी घेऊन फ्राय केलं जाईल हे डिंक. जास्त टाकलं की ते चांगलं फुलणार नाही, आतपर्यंत व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर इथे माझं डिंक छान फुललंय. आता हे मी काढून घेते. तूप मी कमी टाकलंय यामध्ये, म्हणून मी कमी कमी घेऊन 2 भागामध्ये भाजून घेते. डिंक सगळं नाही टाकलं, डिंक थोडं ठेवलं बाजूला, जास्त होईल म्हणून. आणि हे मध्यम गॅसवरती छान फुलेपर्यंत फ्राय करून घेते. हे बघा, डिंक भाजलं हे असं ओळखायचं, असा याचा सुरा होतो. नंतर हे देखील काढलं. त्यानंतर कळोंजी माझ्याकडे खूप कमी होती, खरं तर पांढरे तीळ हवे होते मला, पांढरे तीळ नव्हते घरात. मग म्हणलं ठीक आहे, थोडीशी कळोंजी, कळोंजी पण खूप चांगली असते, म्हणजे काळेवाले तीळ. गॅस बंद करून मी ते थोड्या वेळासाठी तसंच ठेवलं कढईमध्ये. थंड झाल्यावरती ते डायरेक्ट वाटणामध्ये टाकता येईल, कारण मला त्याचं वाटण करायचं नाही काळ्या तिळाचं. आता बारी आहे वन बाय वन सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. इथे मी सुरुवातीला मखाना बारीक करते. एक मोठी परात घेतली आहे, स्वच्छ धुवून पुसून याला ठेवली आणि हे जसं वाटण बारीक केलं तसं या परातीमध्ये हे सर्व काढून घेते. जेवढे पण इन्ग्रेडियंट्स भाजून ठेवलेत ते सगळे मिक्सरमध्ये वाटण करून याच परातीमध्ये काढते, जेणेकरून पुढे जाऊन ते सगळं मिक्स करायला, एकजीव करायला सोपं जातो परातीमध्ये. आणि तुम्हाला सांगू का, जेवढे पण हे घटक मी इथे घेतले आहेत, घटक म्हणजे हे इन्ग्रेडियंट्स, सगळ्यांचा खूप परिपूर्ण असा आपल्या आरोग्याला आणि शरीराला याचा वापर होतो खूप चांगल्या प्रकारे. आपली स्किन असेल किंवा आपले केस असेल, हे पण अवलंबून असतो आपल्या शरीरामध्ये जे घटक आहेत विटामिन, मिनरल्स किंवा फायबर वगैरे यावरच अवलंबून असते. केस गळत असतील तर ह्या सीड्सचा वापर खूप चांगल्या प्रकारे होतो. बाकी तर शरीर आपलं निरोगी ठेवण्यासाठी आणि सुदृढ ठेवण्यासाठी, दिवसभर शरीरामध्ये ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत बरं का. चला छान आता वाटण झालेलं आहे माझं सगळं परातीत एकजीव करून घ्यायला. काळे तीळ व त्यामध्ये असलेलं तूप सर्व परातीमध्ये काढून घेतलं. मग कढई रिकामी झाल्यावर त्यामध्ये गूळ किसून ठेवला होता, बारीक किसून म्हणजे कापून ठेवलेला चाकूने. तर हा अंदाजे अर्धा किलोला थोडं कमी असा गूळ मी घेतलाय. आता मी इथे जेवढा गूळ घेतलाय तेवढ्या प्रमाणात मी खजूर पण यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे गुळाचं प्रमाण मी अगोदरच अर्ध घेतलेलं आहे. पाण्याचा थोडाही अंश न टाकता हे लाडू बनवते, कारण जितका दिवस किंवा जितके महिने आपल्याला टिकवायचे आरामात टिकतात, म्हणजेच बुरशी वगैरे काही लागणार नाही. तर असा वितळला ना लगेच गॅस बंद करायचं आणि थंड होण्याची मी वाट नाही बघत, तिथे डायरेक्ट यामध्ये टाकून घेते. असं सगळं कढईला चिकटलेलं गूळ ह्या चमच्याच्या सहाय्याने काढून घेऊन परातीमध्ये टाकून घेते. चला आता हे मिश्रण एकजीव करून घेते. यामध्ये गूळ गरम टाकलाय, कधी पण लक्ष ठेवायचं आपण गरम डायरेक्ट चटका लागेल याची काळजी घ्यायची, चटका लागू नये याची काळजी घ्यायची. तर हलक्या हलक्या हाताने हे सर्व मिश्रण एकजीव करते. खरं तर आज बाप्पांचा विसर्जन होतोय, सगळीकडे इथे रोज 10 दिवस दिवसभर गाणे वाजायचे, संध्याकाळच्या वेळेस नाटक असायचं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा देखावा वगैरे. आमच्या घराच्या खालीच म्हणजे बाजूलाच संगम चौकात गणपती मंडळ होतं, तर खूप छान छान असा देखावा असायचा. तर येता जाता मी बघितलेलं, पण रोज तोच असल्यामुळे मी एकदा दोनदाच बघितलेलं जाऊन तिथे. तसाच बाप्पांचा विसर्जन आणि त्यामध्ये इकडे सगळीकडे बँजो वाजवत आहेत आणि हा जो आवाज आहे मला वाटते आता हा डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार. म्हणजे कुठे ना कुठे असं मनामध्ये असं वाटतं यार रोज किती गजबज, बाप्पा बसले होते, बाप्पांची आरती, बाप्पांची वेगवेगळी गाणी, सर्व काही चालायचं. आणि आपण काय आवर्जून टीव्हीवरती प्रत्येक वेळेस बाप्पांची गाणी नाही वाजवत, कधी कधी वाजवतो, सकाळ सकाळी देवाधर्माची, स्वामींची, असं चालू असतो मनाचे श्लोक. ठीक आहे, मी काहीतरी सांगायला जाते ते विषयांतर होतं आणि इकडे मला रेसिपी सांगायचं विसरून जाते. तर असं गप्पा मारायला मी परत वेगवेगळे व्लॉग बनवत जाईल. जर तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की सांगा, मला गप्पा मारायला तुमच्यासोबत असं सांगायला खूप आवडेल. तर इथे मी गूळ घातला, त्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र केलं आणि नंतर मी म्हणाली होती ना तुम्हाला खजूर घालणार आहे यामध्ये, तर हे खजूर मी अशा अख्खे यामध्ये यासाठी टाकलेले, कारण ते डायरेक्ट जर मी मिक्सरच्या भांड्यात करायला गेली ना तर ते भांडं तुटून जाईल, म्हणून याला पहिले ह्याची सुकी पावडर लावून घेतली आणि मग ते मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचं वाटण बनवलं. तर आता हे बघा असं हे झालेलं आहे.
म्हणजे हे वाटण सगळं मिश्रण एकत्र केलं, एकजीव केलं आणि आता हे लाडू बनवण्याच्या लायक झालेलं आहे. सगळं म्हणजे असं दोन्ही हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे कुठंच गुठळी राहणार नाही खजुराची किंवा गुळाची वगैरे. सगळीकडे गूळ, खजूर, सगळे ड्रायफ्रूट्स, सगळे ड्राय सीड्स एकजीव होतील. म्हणजे 1-2 मिनिट, 5 मिनिटं जास्त लागलं तरी चालेल, पण एकदम चांगलं हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. तर मी तर केलं बाबा, हे सगळं मस्त एकत्रित केलं, एकजीव झालं. आता एक एक करून असे लाडू वळून घेते. छान दाबून दाबून घट्ट असे बनवलात तर छान असं तूप सुटतो. तुम्हालाही माहिती आहे मी तुपाचा वापर जास्त केला नाही, कारण मला तूप लाडूमध्ये जास्त आवडत नाही. जर तुम्ही यामध्ये अंदाजे पाव किलोपर्यंत इतकं जरी तूप टाकलं ना गरम करून, तरी पण खूप फटाफट लाडू वळले जातात, खूप छान आणि मऊ होतात. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं नसेल, मी कोणताच इन्ग्रेडियंट्स असं मोजून घेतलेलं नाही, सगळे इन्ग्रेडियंट्स अंदाजे घेतले आहेत. म्हणजे जवळपास हे मिश्रण, हे सारण जे आहे ते 2 ते 2.5 किलोचे लाडू बनतील इतके झालेलं. आणि कोणतेही लाडू बनवत असेल, एक चमचा जरी तुपाचा वापर केला तरी असं सुगंध इतका छान येतो, असं घरामध्ये सण आहे याची जाणीव होते माहिती आहे. आणि हे लाडू मी गेल्या 2 तासापासून बनवते. व्हिडिओ काढत काढत बनवायचं म्हटलं की थोडा वेळ लागतोच म्हणा, आणि हे एकट्याने लाडू वळायचे म्हटलं की अजून जास्त वेळ लागतो. याचा प्रमाण जर कमी असेल तर लगेच झटपट बनलं असतं, पण मी प्रमाण सगळं हे जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. चला फायनली शेवटचा लाडू वळून घेऊयात. आपल्याकडे पिस्ता वगैरे नाही आता सध्या, तुमच्याकडे असेल तर त्याचा बारीक बारीक तुकडे करून ह्या लाडूवरती ठेवलं तर अजून जास्त असा दिसायला पण छान, घेऊन खाणाऱ्याला पण चांगलं वाटतो. बघा लाडूच लाडू बनवलेत, एकदम मोठं ताट आहे. व्हिडिओमध्ये मला माहीत नाही केवढं दिसतोय, पण हे एकदम मोठंवालं ताट आहे. इकडे वजन काटा तर नाही आहे माझ्याकडे, पण अंदाजी 2.5 किलो इतके लाडू झालेत असं मी अंदाजी सांगू शकते. तर हा एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते, बघा किती छान बनला आहे. खरोखर खूप पौष्टिक आहेत, खूप टेस्टी पण आहे आपल्या आरोग्यासाठी. पुरुषांचं माहीत नाही, पण बायकांनी, स्त्रियांनी हा एक लाडू खाल्ला पाहिजे रोज. आता हे सगळे लाडू एका डब्यामध्ये भरून ठेवते. मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. शेअर पण करा ज्यांना हे लाडू बनवून खायचे असतील. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि मला सांगा, तुम्हाला माझे रेसिपीवाले व्हिडिओ बघायला जास्त आवडतील किंवा व्लॉग्सवाले व्हिडिओ बघायला जास्त आवडतील, तेही मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. ओके मंडळी, चला आता आपण भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि लाडू बनवलं तर नंतर कसा झाला तेही मला कॉमेंट करून सांगा. ओके, भेटूयात परत. Bye bye.